आज तहसीलदार साहेबांना मार्केट कमिटीच्या शेजारी मार्केट कमिटीची जी सात एकरची जी जागा आहे त्या ठिकाणी केडगावमध्ये बऱ्याचशा नागरिकांच्या चर्चेनंतर आम्हाला माहिती मिळाली की इथं जवळजवळ दोन तीन महिने झाले मोठ्या प्रमाणात उत्खनन चालू आहे. तर तिथं जाऊन आज सकाळी आम्ही प्रत्यक्ष पाहणी केलं असता तिथं जवळजवळ वीस वीस फुटाचे खड्डे, सात एकर जमीन मार्केट कमिटीची यांनी उकरलेली. तर त्याची जरा माहिती घेतली असता असं कळालं की दोन तीन महिन्यापासून चर्चा गावात चालू होती तर इथं जे सी बी डंपर चालू आहेत. पण ही जी लोकांची जी जागा आहे, मार्केट कमिटीची जरी जागा असली ती सर्वसामान्यांची जागा आहे आणि ही उकरण्याचं काम कोणत्या टोळीमार्फत चाललंय हे सर्व केडगावकरांना व नगरकरांना माहिती. तर याच्यासाठी आम्ही तक्रार अर्ज तहसीलदार साहेबांना दिलेला आहे. परंतु ही जी कार्यरत टोळी आहे, उत्खनन करणारी जी टोळी आहे, चोरी करणारी, ही हिचा म्हणजे आपण काय म्हणतो याचा म्होरक्या पुण्यातून बसून म्हणजे केडगावातलाच तो तडीपार गुंड आहे आणि त्यातलाच एक गुंड त्यांचा साथीदार केडगावात सध्या जामिनावर बाहेर आहे व त्याच्या माध्यमातून ही टोळी चोरी, मुरुमाची चोरी करणारी टोळी याच्या मागे आम्ही वेळोवेळी तक्रारी दिल्या होत्या तहसीलदार साहेबांना, परंतु त्याच्या काही त्यांनी त्याच्यावर काम केलं नाही. परंतु आम्ही सर्वजण आता मोठ्या संख्येने इथं जवळजवळ आता वेळत वेळतमधून पण जगताप साहेब आलेले आहेत, आमच्या गावातले गावकरी आहेत, नेप्तीचे गावकरी आहेत. जर यांनी तहसीलदार साहेबांनी यांच्यावर कारवाई केली नाही, ही मुरुमाची चोरी करणारी टोळी आणि याच्यामुळं याच्या यांना यांच्या साथीदार म्हणून मार्केट कमिटीचे संचालक मंडळ, सभापती, उपसभापती व सचिव हे यांच्या संगनमत करून या चोरी करण्याचं काम जवळजवळ शासनाचा चार ते पाच कोटीचा महसूल यांनी बुडवलेला आहे. व याची यांच्यावर त्वरित कारवाई करून यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे व चोरीचे गुन्हे दाखल करावे ही आमची सर्व नागरिकांच्या वतीने तहसीलदार साहेबांना नम्र विनंती.